केडीएमसी महापौर पदासाठी शिवसेना शिंदे गटाच्या हर्षाली थविल चौधरी यांचा उमेदवारी अर्ज दाखल. उपमहापौर पदासाठी भाजपचे राहुल दामले यांचा उमेदवारी अर्ज दाखल. खासदार श्रीकांत शिंदे, मनसे नेते राजू पाटील, आमदार राजेश मोरे, भाजपचे दीपेश म्हात्रे सह अनेक पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली दोघांनी उमेदवारी अर्ज दाखल केले. खास करून मनसेचे प्रमुख राज ठाकरे आणि मनसेने नेते राजू पाटील यांचे धन्यवाद व्यक्त करतो. त्यांनी महायुतीला पाठिंबा दिला. केडीएमसीत शिवसेना भाजपची मोठी ताकद होती, त्यात भर मनसेची पडली आहे. मनसेची साथ देखील महायुतीला आहे. महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार बिनविरोध निवडून येतील. मी भाजप प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे आभार व्यक्त करतो. MMR रिजनमध्ये महायुतीचे महापौर आणि उपमहापौर बसणार आहे. रवींद्र जाधव, कल्याण.
निवडणुकीसंदर्भात महापौर पदाच्या उमेदवारीसाठी शिवसेनेकडून हर्षाली चौधरी आणि त्याचबरोबर उपमहापौर पदासाठी भारतीय जनता पार्टीचे राहुलजी दामले या दोघांनी नामांकन फॉर्म, उमेदवारी अर्ज जो आहे हा दाखल केलेला आहे. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाखाली या दोघांनी इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. मी खास करून मनसेचं राजू पाटील आणि त्याचबरोबर राज ठाकरे यांचा देखील खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो की त्यांनी महायुतीला पाठिंबा या ठिकाणी दिला आणि एक मोठी ताकद या कल्याण डोंबिवली महानगरपालिकेमध्ये शिवसेना भारतीय जनता पार्टीची या ठिकाणी होतीच, पण त्यामध्ये आता मनसेची भर देखील पडलेली आहे, मनसेची साथ देखील महायुतीला आहे. एक मोठी ताकद या ठिकाणी उभी राहिलेली आहे. येणाऱ्या 3 तारखेला महापौर पदाच्या उमेदवार किंवा उपमहापौर पदाचे उमेदवार जे आहेत हे बिनविरोध या ठिकाणी निवडून येतील असा पूर्ण विश्वास जो आहे तो या ठिकाणी आहे. या महाराष्ट्र राज्याचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण साहेब यांचा देखील मी खूप खूप धन्यवाद व्यक्त करतो. एकनाथजी शिंदे साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो की आज ह्या कल्याण डोंबिवली महानगरपालिका असेल, उल्हासनगर म्युनिसिपल कॉर्पोरेशन असेल, ठाणे असेल, हे पूर्ण MMRमध्ये सगळीकडे सर्वीकडे महायुतीचेच महापौर आणि महायुतीचेच उपमहापौर जे आहे ते या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये जे आहे ते बसणार आहेत.
महापौरपदी मी जे मला पक्षाने विश्वास दाखवला त्यासाठी मी धन्यवाद करते. आमचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, खासदार श्रीकांतजी शिंदे साहेब, आमदार विश्वनाथ भोईर साहेब, आमदार राजेश मोरे साहेब, आमचे जिल्हाप्रमुख अरुण मोरे साहेब, आमचे गटनेते राणे साहेब यांनी सगळ्यांनी पक्षाचे जेवढे श्रेष्ठ आहेत नगरसेवकांनी आणि जनतेने जो माझ्यावरती विश्वास ठेवला आहे त्यासाठी मी त्यांचे धन्यवाद करते. आणि एक महापौर पदावर जेव्हा मी विराजमान होणार आहे त्यावरती जो जनतेचा जो काही विश्वास आहे त्या विश्वासाला नक्कीच मी तडा जाऊन देणार नाही आणि पक्षाने जो विश्वास दाखवला त्यासाठी धन्यवाद.